नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा इकडे ना मीटरचं अस्तर घेतलंय आणि बघा पहिल्यापासून तर लास्टपर्यंत तुम्हाला कटोरी ब्लाऊज कटिंग करताना दाखवते. शोल्डर घेतले मी घेते मी इथं साडेपाच घेते, मुंडा घेते सहा घेते मुंडा. आणि बघा याची जी छातीची फिटिंग आहे ना साडेआठ आहे, बघू शकता तुम्ही. आणि दोन इंच जास्तीचा कपडा हा जास्तीच्या शिलाईसाठी बघू शकता. आणि बघा ह्या मुंडा आहे ना हा सहा घेतला आहे आणि एक इंचावरती ना असा व्यवस्थित असा राऊंड द्यायचा आहे आपल्याला. आणि हे ना कटोरी ब्लाऊज कटिंग आहे, तर पाठची लांबी आहे ना इथं मी साडे चौदा आहे तर पंधराच घेते, जास्त करून आहे ना कंपल्सरी पंधराच घेते मी, कारण आहे ना मागे आपण कमी याचं ब्लाऊज घेतलं ना हाईटचं तर ते ना उचकून जातं म्हणताय ना मागे, तर त्याच्यामुळे मी थोडं कमीच घेते. आणि बघा इकडे ना आठ घेतलंय कमरेची फिटिंग आणि दीड इंच जास्तीचा कपडा. हे ना चौतीस साईज आहे, चौतीस साईजचं ब्लाऊज कटिंग आहे. त्याच्यातला चौथा भाग आहे ना मी इथं घेतला आहे साडेआठ घेतला आहे आणि एक भाग बत्तीस आला आहे कमरेचा, तर एक भाग आहे ना आठ घेतला आहे, चौथा भाग आठ आला आहे. तर तो इथं फिटिंगसाठी ही मेन शिलाई आपली फिटिंगसाठी येते. आणि बघा खूप छान असं प पहिल्यापासून तर लास्टपर्यंत तुम्हाला आहे ना ब्लाऊज कटिंग व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न केले करते मी. आणि बघा हा टक्स आहे ना हा पाठीचा, याचा अंतर आहे ना पाच घेतलंय मी आणि हा उंचीला हा टक्स आहे ना साडेचार घेते इथं. आणि ना मागचा गळा आहे ना तर तो घेते मी इथं गोल गळा घेणार आहे, तर इथं आहे ना तीन घेतलंय हे बघा. आणि ना रुंदीला हा गळा इथून पण तीन घेणार आहे ना, डीप गळा पाहिजे राऊंडमध्ये. आणि इथून आहे ना अडीच घेते, असा उतार पाहिजे गळ्याला. आणि आपण डायरेक्ट इथं पण तीन घेतला ना तर उतरवायचा चान्स राहतो तो. आणि बघा इथं ना असं व्यवस्थित हळूहळू हा गळा आहे ना इथून आपल्याला बघा असा गोल करून द्यायचा इथून. बघा छान असा मस्त इथून गोल झालेला आहे आणि वरती असा चढ चढता घ्यायचा आहे त्या गळ्याला, असा उतरता इथून उतरता घ्यायचा आहे असा व्यवस्थित. आणि बघा खूप छान असा मस्त तुम्हाला गोल गळा एकदम सोप्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ना कटोरी ब्लाऊज आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, मी फार्मा बनवून ठेवलेला आहे, ते तुम्हाला शेअर पण केलेलं आहे कट पेपर कटिंगवरती की मी कसा काढलेला आहे ते. आणि माझं डेलीचं स्टिचिंग असं चालतं ना म्हणून मी डेली एवढे याच्यामध्ये माझा टाईम जातो खूपच पेपर पॅटर्न क बनवण्यामध्ये, म्हणून मी डायरेक्टच पूर्ण ब्लाऊज तुमच्याशी बघा पूर्ण ब्लाऊज आहे ना हाताने ड्रॉ करते आणि हेच दोन फार्मे वापरते. तिथं बघू शकता तुम्ही साडेआठच्या घडीचं ब्लाऊज पटी कटिंग पॅटर्न आहे. आणि इकडे एक पट्टी काढते मी, एक पट्टी साडेचार घेते इथं, थोडं लांबीला जास्त आहे ते ब्लाऊज त्याच्यामुळे. आणि इकडे साडेतीन घेते, अडीच पण घेऊ शकता, पण आहे ना थोडं काही टायमाला कमी पडतं उंचीला ब्लाऊज. सॉरी इथं लाईन झाला. तर बघा छान असा मस्त तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेला आहे मी ब्लाऊज कटोरी ब्लाऊज कटिंगचा, आणि कट करून घेते. आणि तुम्हाला नक्की माझे व्हिडिओ आवडत असेल ना तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा खूप छान असं सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आहे ना पूर्ण ब्लाऊज व्यवस्थित असं हात ड्रॉ करून दाखवते. कुठे पण पेपर कटिंग नाही का फार्मा वगैरे याला वापरलेला नाही राहत. खाली तुम्हाला दाखवलं ना एवढाच कटोरी आणि हे यालाच फार्मा वापरते, कारण ते तर प्रत्येक जण म्हणजे करतच, कारण ते होणारच नाही. आणि बघा छान असा मस्त गोल गळा आहे ना, वेअर करून एक नंबर दिसतो बरं का, हा गळा खूप छान दिसतो. आणि बघा मी तुम्हाला आहे ना ओपन करून दाखवते, खूप छान आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे, बघू शकता. आणि इकडे आहे ना आता योगपट्टी क्रॉसपट्टी म्हणतो ना ते कट करून घेऊ. हे बघा छान असं मस्त योगपट्टी पाठचा भाग निघाला आहे. आणि इकडे ना कटोरी पण कट करून घेऊ. माझे ना खूप सारे असे व्हिडिओ अपलोड आहे, प्रिन्सेस कट, योगपट्टी. आणि जसं तुम्ही क्लासमध्ये जाऊन शिक शिकायचा प्रयत्न करता ना, मी तसंच तुम्हाला आहे ना शिकवायचा प्रयत्न करते पहिल्यापासून तर लास्टपर्यंत. खरं सांगते मी तुम्हाला, मला असं वाटतं मला जेवढं येतं ना तेवढं माझ्यासारख्या अशा गोड माझ्या ताई असतील तर त्यांनासुद्धा माझ्यासारखी जर मेहनत करत असतील ते शिकण्यासाठी तर खरंच नक्की व्यवस्थित तुम्ही बघा, तुम्हाला क्लास लावायची सुद्धा जरूर पडणार नाही, इतकी मी फुल गॅरंटी देते. व्यवस्थित तुम्ही व्हिडिओ, मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट एवढी एवढी गोष्ट शेअर करते. कटिंग म्हटलं तर प्रिन्सेस कट, योगपट्टी पूर्ण पहिल्यापासून तर लास्टपर्यंत तुम्हाला कटिंगचा ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ शेअर करते. आणि जर तुम्हाला नक्की मग कुठे काही समजत नसेल, काही म्हणजे काही गोष्टी कळत नसतील माप घेण्यामध्ये कशामध्ये, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की त्यांचं उत्तर देण्यासाठी प्रयत्न करीन. बघा छान असं मस्त हे झालेलं आहे पूर्ण फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट. आणि आता ना स्लीव कट करून घेऊ. स्लीव आहे इथं साडे दहा घेते मी, हे बघा साडेनऊ आहे ना तर साडे दहा घेते आणि इकडनं पण साडे दहा आणि इकडे ना साडेतीन वरती टिक करायची आहे.
एवढं आणि एवढं अंतर आहे ना साडेतीन घ्यायचं आहे, व्यवस्थित आठवणीने करा. आणि बघा हे छान असं मस्त ड्रॉ करायचं आहे. आणि इकडनं माशासारखा आकार म्हणतो ना, मच्छी कट म्हणतो, तो छान रीतीने व्यवस्थित द्यायचा आहे. आणि इकडे ना दंडघेर आहे पावणे सहा आहे, तर मी आता इथं सहाच घेते दोन मिनिटासाठी. आणि इकडे थोडंसं मला आहे ना वाटतं जॉईन करावं लागेल. आणि आपली मेन फिटिंग खाकीची जी फिटिंग आहे ना ती थोडी बघा मी तुम्हाला दाखवतेच, आठ आली आहे, दीड इंच जास्तीचा. इथं थोडंसं जॉईंट येईन स्टिचिंग करीन ना तेव्हा, कारण आपण स्टिच करताना कमी नको पडायला कपड्याला. आणि बघा छान असं मस्त स्लीव तुम्हाला कट करून दाखवते. आणि बघा एकदम छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज कटिंग करायचं पूर्ण पहिल्यापासून तर लास्टपर्यंत व्हिडिओ शेअर केलेला आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला हा माझा ब्ला ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.